आपली संस्कृती, आपले संस्कार सदा राहू दे आपल्या सोबत. भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे संपूर्ण संकलन. सबस्क्राईब करा Tilak.
मी तर नियतीचा हा खेळ पाहत होतो की कशा प्रकारे एक महामानव त्या पापाची शिक्षा भोगतोय जे त्याने कधी केलंच नाहीये. मी तुझी ही तपोभूमी पाहतोय जिथे एक राजा आपल्या राजमहालात राहूनही साधू झालाय.
राम, शिक्षा तर तू स्वतःला देत आहेस. यापेक्षा अधिक शिक्षा मी तुला काय देऊ?
मी तर नियतीचा हा खेळ पाहत होतो की कशा प्रकारे एक महामानव त्या पापाची शिक्षा भोगतोय जे त्याने कधी केलंच नाहीये. मी तुझी ही तपोभूमी पाहतोय जिथे एक राजा आपल्या राजमहालात राहूनही साधू झालाय. राम, तुझ्या या अवस्थेने
मनाला वेदना होत आहेत.
आणि जी राजमहालाची महाराणी असूनही असहाय्य अवस्थेत वनांमध्ये रानोमाळ भटकत असेल, तिच्याकडे तुमचं लक्ष नाही जात आहे का?
हे जे तू सीतेला असहाय्य समजतो आहेस, त्यावरून कळतंय की तू माझ्या मुलीला ओळखलंच नाहीयेस. राम, माझी मुलगी असहाय्य नाहीये. तिचा सहाय्यक आहे तिचा धर्म. आणि ज्या स्त्रीचं सहाय्य तिचा धर्म करतो ती कधीही असहाय्य आणि दुर्बळ नसते.